जिंतूर-बोरी रस्त्यावर करपरा नदी पुलाजवळ भीषण अपघात. कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे पुलाचे काम अपूर्ण, तीन जण गंभीर जखमी. जिंतूर परभणी महामार्गावरील अपघातांचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. जिंतूर-बोरी रस्त्यावरील करपरा नदीच्या पुलाजवळ ट्रॅक्टर व इरटिका वाहनाची भीषण धडकेत इरटिका वाहनातील तीन प्रवासी जखमी. सुदैवाने एअरबॅग वेळेवर उघडल्याने जीवितहानी टळली. जिंतूर येथून लग्न समारंभ आटोपून अहमदपूरकडे जाणारी एम एच तेवीस इरटिका कार करपरा नदीच्या पुलाजवळून जात असताना बाजूच्या रस्त्याने आलेल्या ट्रॅक्टरने अचानक मुख्य रस्त्यावर प्रवेश केला. यावेळी दोन्ही वाहनांची धडक झाली. या भीषण अपघातात ट्रॅक्टरचे टायर सुटले तर इरटिका वाहनाचा समोरील भाग पूर्णपणे चकनाचूर झाला. स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढून रुग्णालयात दाखल केले. या तिघांवर सध्या परभणीतील शासकीय व खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जिंतूर परभणी महामार्गाचे काम मागील अनेक वर्षांपासून सुरू असून अद्याप अपूर्ण आहे. अपूर्ण पूल व अंधारामुळे प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. करपरा नदी पुलाजवळ ना चेतावणी फलक ना दिव्यांची व्यवस्था. अशा परिस्थितीत अपघात होणे अपरिहार्य असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. संतप्त ग्रामस्थांनी म्हटले, कॉन्ट्रॅक्टरच्या निष्काळजी कामामुळे अनेकांनी प्राण गमावले. आता तरी प्रशासनाने जागे व्हावे व जबाबदारांवर कठोर कारवाई करावी.